नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग 26 डिसेंबरचा भाग. सचिनचा मोठा पर्दाफाश, अर्जुनचा राग, सायलीचा आधार आणि प्रियाचा धोकादायक प्लॅन. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या थरारक भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजचा भाग म्हणजे भावना, राग, विश्वासघात आणि धक्क्याचा जबरदस्त भडीमार. प्रेक्षक म्हणून आज आपल्याला असं काही पाहायला मिळणार आहे की शेवटपर्यंत डोळे खिळून राहतात. आजचा भाग मुख्यत्वे तीन मोठ्या ट्रॅकवर फिरतो. सचिनचा अर्जुनसमोर झालेला पर्दाफाश, सायली अर्जुन यांच्यातील भावनिक नातं, प्रिया नागराज काका महिपत शिकरे यांचा धोकादायक कट. चला तर मग आजच्या भागाचा सविस्तर आढावा घेऊया. हॉटेलजवळील धक्कादायक क्षण, अर्जुनसमोर सचिन उघडा पडतो. आजच्या भागाची सुरुवात प्रचंड तणावाने होते. हॉटेलमध्ये सचिन अर्जुनचे सतत फोन कट करत असतो. त्यांच्या चेहऱ्यावर घाबरटपणा स्पष्ट दिसत असतो, पण नियतीपासून कोण पळू शकतं? अचानक अर्जुन सचिनच्या मागून येतो आणि थेट त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. त्या एका स्पर्शाने सचिनच्या अंगावर काटा येतो. तो वळून पाहतो आणि समोर अर्जुनला पाहताच त्याचा चेहरा अक्षरशः फिकट पडतो. अर्जुन क्षणाचाही विचार न करता सचिनची कॉलर पकडतो. सचिन घाबरून अर्जुनला कॉलर सोडायला सांगतो, पण अर्जुनचा संयम सुटलेला असतो. आज नाही सुटणार तू सचिन. अर्जुन सचिनला फरफटत हॉटेलच्या बाहेर आणतो, थेट गाडीत बसवतो आणि काहीही न बोलता तिथून निघून जातो. सचिन पूर्णपणे घाबरलेला असतो. त्याला काहीच कळत नसतं, आपण कुठे चाललोय, पुढे काय होणार. साक्षीची घालमेल, फोन, भीती आणि निघून जाण्याचा निर्णय. इकडे साक्षी मात्र सचिनची वाट पाहत असते. तो अजून बाहेर कसा आला नाही, आपण गाडीत बसून आहोत हे त्याला सांगितलं नाही, हा विचार तिच्या मनात येतो. ती सचिनला फोन करते. फोनवर सचिनच्या स्क्रीनवर साक्षीचा वॉलपेपर झळकतो. अर्जुन काही समजायच्या आधीच सचिन फोन कट करतो आणि लगेच फोन बंद करून ठेवतो. हे सगळं अर्जुन पाहतो आणि त्याचा संशय अधिकच घट्ट होतो. साक्षी पुन्हा पुन्हा फोन करते आणि फोन बंद. तिच्या मनात भीती वाटते, जर अर्जुनने मला पाहिलं तर? रिस्क नको. रिस्क न घेता साक्षी तिथून निघून जाते. ऑफिसमध्ये आमने सामने सचिनची चौकशी सुरू. अर्जुन सचिनला थेट आपल्या ऑफिसमध्ये घेऊन येतो. दोघे समोरासमोर बसलेले असतात. अर्जुन शांत, पण डोळ्यात प्रचंड राग. सचिनची मात्र अस्वस्थता लपून राहत नाही. घड्याळाकडे पाहणं, इकडे तिकडे बघणं. अर्जुन थेट प्रश्न विचारतो, घाई कशाची आहे? कुठे जायचंय? कॅनडा, US, Delhi की हॉटेल? हे ऐकताच सचिन गडबडतो. शेवटी तो मान्य करतो, हॉटेलमध्ये मीटिंग होती. अर्जुनचा राग अनावर होतो. तो सचिनच्या नाटकाचा पर्दाफाश करतो. कामाच्या नावाखाली घराबाहेर पडणं, खोट्या ट्रिप्स आणि पनवेलमधल्या हॉटेल्स, हे नाटक तू अस्मिता ताईसमोर नेहमी करतोस नाही का? सचिन अजूनही खोटं बोलण्याचा प्रयत्न करतो. ती मुलगी फक्त कोलिंग होती, ग्रीट करत होती.
पण अर्जुन संतापतो. एक जोरदार चपराक, खोट्याचा अंत. अर्जुन उठून उभा राहतो, तुला मी मूर्ख वाटतोय का? आणि पुढच्या क्षणी सचिनच्या कानाखाली जोरदार बसते. तो पूर्णपणे हादरतो. अर्जुनचा स्पष्ट शब्दात सांगतो, आता एकही खोटं सहन केलं जाणार नाही. शेवटी सचिन सत्य मान्य करतो. USमध्ये असताना ऑनलाईन बोलणं, भारतामध्ये आल्यानंतर रोज भेटणं. अर्जुनचं मन तुटतं. चूक तुझी नाही, आमची आहे. आम्ही अस्मिता ताईवर विश्वास ठेवला नाही. अर्जुन सांगतो, अस्मिता प्रेग्नेंट नसती तर आज त्याला थेट तिच्या समोर उभं केलं असतं. शेवटचा इशारा, अर्जुनचा धाक. सचिन माफी मागतो, संधी मागतो, पण अर्जुन स्पष्ट आहे, अस्मिता कदाचित माफ करेल, पण मी नाही. तो शेवटचा इशारा देतो, पुन्हा त्या मुलीच्या जवळ गेलास किंवा कोणत्याही मुलीकडे वाकड्या नजरेने पाहिलंस तर गाठ माझ्याशी आहे. सचिन पूर्णपणे घाबरतो. तो वचन देतो, यापुढे काही कधीही कुणाकडे बघणार नाही, यापुढे काहीच कुणाची चुटकी होणार नाही. पार्ट दुसऱ्यामध्ये पाहायला मिळते सायलीचा अर्जुनसाठी भावनिक आधार, नागराज काका, सुमन काकू यांचा धक्कादायक संघर्ष, प्रियाचा महाभयंकर प्लॅन, साक्षीच्या जीवाला धोका, सायलीचा आधार, सुमन काकूचा आत्मविश्वास, प्रियाचा भयानक कट आणि पुढील भागाचा थरार. परत तो सायलीचा आधार आणि लपवलेले अस्वस्थता. सचिनला चांगली समज देऊन झाल्यानंतर अर्जुन थकलेल्या अवस्थेत घरी येतो. त्याचा चेहरा पाहता सायलीला कळतं की आज काहीतरी वेगळं घडलं आहे. सायली विचारते, काय हो, आज खूपच थकल्यासारखे दिसताय. अर्जुन खोटं हसत म्हणतो की दिवसभर मीटिंग होत्या, खुर्चीवरून उठायलाही वेळ मिळाला नाही. पण सायलीला अर्जुनचा हा बनावट कळाला, तरी ती काही न बोलता त्याला आधार देण्याचा प्रयत्न करते. सायली त्याला बाम देते आणि म्हणते, हे लावा, खरंच आराम देईल, चिकटही नाही आणि लगेच परिणाम होतो. अर्जुन बाम लावताच त्याला थोडा आराम मिळतो. खरंच गुणकारी आहे असं म्हणत तो थोडा रिलॅक्स होतो. सायली आणि अर्जुन गप्पा मारत असतात, पण अर्जुनच्या मनात अजूनही सचिनचं ते दृश्य फिरत असतं. परक्या मुलीला किस करणारा सचिन अस्मिताचा विश्वासघात करत आहे. नागराज काका, सुमन काकू संघर्ष, स्त्री आत्मसन्मानाचा मोठा संदेश. दुसरीकडे नागराज काका घरी येतात. सुमन काकू कपड्याच्या घड्या करत असतात. नेहमीप्रमाणे नागराज काका उद्धटपणे बोलतात, मागितल्याशिवाय चहा मिळणार नाही का? आज मात्र सुमन काकू शांत बसत नाहीत. त्या ठामपणे उत्तर देतात, तुम्ही मागितलाच नाही तर मग कसा देणार? हा बदल पाहून नागराज काकांना धक्का बसतो. ते चिडून म्हणतात, जा चहा घेऊन ये. पण सुमन काकू स्पष्ट शब्दात सांगतात की आधी काम पूर्ण करतील मगच चहा करेन. नागराज काका अपमानास्पद होतात आणि तुझ्या कामामुळे देशाचा कारभार थांबणार नाही. आज मात्र सुमन काकू डगमगत नाही. तुमचा चहा जितका महत्त्वाचा तितकंच माझं कामही महत्त्वाचं आहे. नागराज काका दारू पिऊन आल्याचं सुमन काकू सांगतात. हे हात उचलतात, पण यावेळी चित्र बदललेलं असतं. सुमन काकू नागराज काकांचा हात पकडतात आणि ठामपणे म्हणतात, माझ्यावर हात उचलायचा नाही. मी तुमची बायको आहे, मालकीची वस्तू नाही. त्या स्पष्ट इशारा देतात, पुन्हा दारू पिऊन आलात तर भाऊजींना सगळं सांगणार. हा प्रसंग म्हणजे आजच्या भागातील सर्वात ताकदवान संदेश. सुमन काकूचा आत्मविश्वास पाहून नागराज काका हादरतात. सायली अर्जुनचा संवाद. रात्री अर्जुन आणि सायली रूममध्ये येतात. सायली आनंदाने सांगते की सुमन काकूंनी तिचं बोलणं ऐकवलं आणि त्या आता अन्याय सहन करणार नाहीत. ती म्हणते, प्रत्येक स्त्रीने आपला मान राखायलाच हवा, अन्याय सहन करणं बंद झालं पाहिजे. पण अर्जुनचं लक्ष कुठेच लागत नाही. सायली हे ओळखते. ती अर्जुनजवळ जाऊन बसते, त्याचा हात हातात घेते. काय झालंय? कालपासून तुम्ही खूपच अस्वस्थ दिसतायत. अर्जुन टाळतो, डोकं दुखत असल्याचं कारण देतो. पण नकळत तो विचारतो, सायली, अस्मिता ठीक आहे ना? हा प्रश्न सायलीला संशयास्पद वाटतो. ती म्हणते, मला तर तुमचाच मूड ठीक वाटत नाहीये. अर्जुन काहीच उत्तर देत नाही, पण त्याची अस्वस्थता अधिकच वाढते. सकाळचा नाश्ता, अर्जुनचा राग आणि सगळ्यांची चिंता. दुसऱ्या दिवशी नाश्त्याच्या टेबलवर अर्जुनचं लक्ष कुठेच नसतं. कल्पनाताई त्याला पोहे देऊ का विचारतात, पण अर्जुन प्रतिसाद देत नाही. प्रतापराव त्यांना भानावर आणतात. सगळ्यांनाच अर्जुनची चिंता वाटू लागते. अर्जुन अस्मिताला शोधतो, ती नाश्त्याला आलेली नसते. कल्पनाताई सांगतात की ती मैत्रिणीशी बोलत होत्या. तेवढ्यात अस्मिता येते आणि गमतीत म्हणते, आज चक्क अर्जुनला माझी आठवण आली म्हणजे नक्की सूर्य दक्षिणेकडे उगवला आहे. अर्जुन मात्र गंभीरतेने म्हणतो, सायलीशिवाय मी कुणाचाही विचार करत नाही. माझं कुटुंब हीच माझी पहिली प्रायोरिटी आहे. तो पुढे इतक्या रागात बोलतो की सगळेच हादरतात. कोणी कुटुंबाकडे वाकडी नजर केली तर तो जीव घ्यायचीही मागे पुढे पाहणार नाही. अर्जुनचं हे वागणं सगळ्यांना चिंतेत टाकतं. प्रिया नागराज काका भेट, भयानक कटाची सुरुवात. दुसरीकडे ठरल्याप्रमाणे नागराज काका प्रियाला भेटतात. प्रिया थेट आरोप करते, महिपत शिकरेला किडनॅप करून बाजूला सारण्यात नागराज काकांचाच हात आहे. ती म्हणते, मी मदत केली म्हणून तुम्ही मला बाजूला केलं हो ना? नागराज काका तिला गप्प बसवतात. ते फक्त साक्षीबद्दल बोलायचं म्हणतात. तेवढ्यात प्रिया एक भयानक गोष्ट सांगते, राक्षस आणि पोपटाची गोष्ट.
महिपताचा जीव साक्षीत अडकलेला आहे. ती सुचवते की साक्षीचा वापर करून महिपतचं तोंड कायमचं बंद करता येईल. प्रिया तिचा मोठा रिस्क प्लॅन नागराज काकांना सांगते. या प्लॅनमध्ये महिपत शिकरे आणि साक्षी दोघांनाही अडकवायचा हेतू असतो. नागराज काकांना प्लॅन आवडतो, पण तरीही ते महिपत कुठे आहे हे सांगायला नाकारतात. प्लॅन पूर्ण झाला तरच माझा तुझ्यावर विश्वास बसेल. हे ऐकून प्रिया चिडते, पण तिच्या डोळ्यात अजूनही कटकारस्थानाची ठिणगी दिसते. पुढील भागात थरारक प्रोमो, साक्षीच्या जीवाला धोका. भागाच्या शेवटी धक्कादायक प्रोमो दाखवला जातो. साक्षीजवळ एक चिठ्ठी सापडते, सावध रहा. साक्षी घाबरते. नागराज काका महिपत शिकरेला धमकी देतात, जर पेपरमध्ये बातमी आली साक्षी जिवंत आहे तर तिला पुन्हा तुरुंगवास जावं लागेल. महिपत गप्प राहतो, पण धोका अधिकच वाढलेला असतो. अर्जुनचा सचिनवरचा संताप योग्य की अति? अस्मिताला हे सत्य कधी कळणार? सायली अर्जुनची अस्वस्थता ओळखणार का? प्रिया साक्षीला अडकवण्यात यशस्वी होणार का? पुढील भागात मोठे खुलासे आणि धक्के निश्चित आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.